श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मनुष्याला त्याच्या कर्माचे भोग हे कशा प्रकारे भोगावे लागतात, कोणत्या घरामध्ये दुःख देणाऱ्या मुलाचा जन्म होतो. भगवान शिव म्हणतात, पार्वती, मी तुला एका कथेद्वारे समजावत आहे की कोणत्या घरामध्ये दुःख देणाऱ्या मुलाचा जन्म होतो. कथा नीट लक्ष देऊन ऐक. आणि वाचक हो, तुम्हीही कथेत पुढे हरवून जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. भगवान शिव कथा सांगू लागले. कथा खूप जुन्या काळातली आहे. एका गावामध्ये मोती आणि हिरा नावाचे दोन कुत्रे राहत होते. दोघांच्यामध्ये खूप घट्ट मैत्री होती. ते नेहमी एकमेकांसोबतच राहायचे. एके दिवशी मोती हिराला म्हणाला, माहीत नाही आपण मागील जन्मात कोणते वाईट कर्म केले आहेत ज्यामुळे आपल्याला हा कुत्र्याचा जन्म मिळाला आहे. हिरा म्हणाला, हो मित्रा, या शरीरात राहून आपल्याला ना खाण्यापिण्याचे सुख आहे नाही आपल्याला मान सन्मान. साधं अन्न मिळवण्यासाठी सुद्धा आपल्याला खूपच मेहनत करावी लागते आणि इतकं सगळं करूनही आपल्याला कधी कधी उपाशीच राहावे लागते. कुणाच्या घरची राखणदारी करून एक भाकरी मिळवली तरी सुद्धा ती भाकरी इज्जतीची नसते. त्याचबरोबर आपला मृत्यूसुद्धा खूप वाईट प्रकारे होतो. लोक आपल्या मृत्यूचे उदाहरण देतात की तू कुत्र्यासारखा मरशील. राहण्यासाठी आपल्याकडे योग्य असं ठिकाण नाही. थंडी, उन्हाळा, पावसाळा या ऋतूमध्ये आपल्याला गल्लोगल्ली किंवा जंगलामध्ये फिरावं लागतं. आपल्यापेक्षा चांगले आयुष्य तर अन्य पशुपक्ष्यांचे आहे. कमीत कमी त्यांच्याकडे स्वतःचं घर आहे. छोट्या छोट्या चिमण्यासुद्धा स्वतःचं घर बनवतात आणि त्यामध्ये आरामात राहतात. जंगली प्राणीसुद्धा त्यांच्यासाठी गुहा बनवतात. परंतु आपण बघ, आपण आळशी, इकडे तिकडे सारखे भटकत राहतो. आपण नेहमी मनुष्यावर निर्भर राहून जगत असतो आणि म्हणूनच आपल्याला योग्य तो मान सन्मान मिळत नाही. विद्वान लोक नेहमीच म्हणतात की परक्याच्या घरात राहणं आणि दुसऱ्याच्या भाग्यावर आपलं जीवन निर्भर करणं ही सर्वात मोठी त्रासदायक गोष्ट आहे.
म्हणूनच आपण स्वतंत्र राहून कोणतंही काम करू शकत नाही. आणि हीच आपल्या सर्व कुत्र्यांची सर्वात मोठी द्विधा अवस्था आहे. आपण नेहमी दुसऱ्यांच्या घरात राहू इच्छित असतो आणि दुसऱ्यांच्याच उपकारावर जगत असतो. या सर्वांमुळे असं घडतं की आपल्याला भलेही जेव्हा मिळतं अन्न, परंतु ते इज्जतीचं नसतं. जर आपण आत्मनिर्भर असतो तर आपल्याला सुद्धा समाजात मान सन्मान झाला असता. मोती म्हणाला, मित्रा, तू अगदी बरोबर म्हणत आहेस. थोडीफार इज्जत आपण कमवली तरी सुद्धा आपल्यातच एकता नाही, आपलेच आपल्याला चावत असतात. असा जन्म मिळाल्यामुळे मला पश्चाताप वाटत आहे. हे मित्रा, आता आपण तीर्थयात्रांना भेट देऊन आपले पुढचे जीवन सुधारले पाहिजे आणि या श्वान शरीराचा त्याग करायला हवा. हिराला सुद्धा त्याच्या मित्राचे म्हणणे पटले. आता दोघे कुत्रे तीर्थयात्रेला जाण्यासाठी निघाले. त्यांना रस्ता तर ठाऊक नव्हता, परंतु देवाचे नामस्मरण करत पुढे पुढे चालले होते. कारण म्हणतात ना की बलवानासाठी कोणतेही काम कठीण नसते, परिश्रमासाठी कोणतेही स्थान दूर नसते आणि विद्वानांसाठी कोणती जागा विदेश नसते आणि गोड बोलणाऱ्याला कोणी परका नसतो. आता हे दोघेही मित्र तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. चालता चालता संध्याकाळ झाली. त्यामुळे एका गावात एका झाडाखाली थांबले. त्या दोघांनाही जोरात भूक लागली होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की शेजारी एक उसाचा मळा होता, ज्याच्यामध्ये खूप उंदीर होते. मोठे मोठे उंदीर पाहून मोतीच्या तोंडाला पाणी सुटले. तो म्हणू लागला, हे मित्रा, भुकेने माझे हाल बेहाल होत आहे. उसाच्या मळ्यात आपले अन्न आपले वाट पाहत आहे. जर तू म्हणत असशील तर आपण त्या मळ्यात जाऊन दोन चार उंदीर पकडून चांगलं जे चांगलं जेवण करूया. हिरा म्हणाला, तू हे काय म्हणत आहेस? आपण दोघे शिकारीसाठी नाही निघालो, आपण तीर्थयात्रा करण्यासाठी निघालो आहोत. आणि जोपर्यंत आपण तीर्थयात्रेचे भ्रमण करत आहोत तोपर्यंत आपण कोणत्याही जीवाला मारणं तर दूरच, पण आपण मारण्याचा विचारही करू शकत नाही. आणि जर आपण असं केलं तर आपल्याला काहीच फळ प्राप्त होणार नाही, उलट आपल्याला पापसुद्धा लागू शकतो.
आपण या वेळेला शाकाहारी भोजनच खायला हवं. मोती म्हणाला, मित्रा, शाकाहारी भोजन तर आपल्याला गावात गेल्यावरच मिळेल. आपण एक काम करूया, आपण शेजारच्या गावात जाऊया आणि गावात गेल्यावर आपल्याला जे काही मिळेल ते खाऊनच आपण आपली भूक भागवूया आणि परत आपण या झाडाखाली येऊ. ठीक आहे, तू म्हणतोस ते अगदी बरोबर आहे. आता हिरा आणि मोती दोघेही गावात पोहोचले. दोघेही गावात जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी आपले अन्न शोधू लागले. हिरा कुत्रा एका ब्राह्मणाच्या घराजवळ पोहोचला. ब्राह्मण पूजा अर्चना करून भोजन करण्यासाठी बसणारच होता. इकडे ब्राह्मणीने नवऱ्यासाठी जेवण्याचे जेवणाचे ताट सजवले होते. ब्राह्मण खूपच मोठा भगवंताचा भक्त होता. जेव्हा तो भोजन करण्यासाठी बसला तेव्हा त्याने थोडे अन्न बाजूला काढले. इतक्यात हिरा कुत्र्याने त्या ब्राह्मणाच्या ताटात तोंड घातले आणि एक पुरी उचलून दरवाजाजवळ बसून तो खाऊ लागला. ब्राह्मणाने पाहिले की जेवणाच्या ताटामध्ये कुत्र्याने तोंड घातले आहे. तेव्हा तो ताटावरून उठला. ब्राह्मण त्याच्या पत्नीस म्हणाला, हे भाग्यवान, हे भोजन तर त्या कुत्र्याने उष्टे केले आहे. आता तू एकच काम कर, या ताटामधील सर्वच अन्न त्या कुत्र्याला देऊन टाक. असं वाटत आहे की कुत्रा खूपच भुकेला आहे आणि हे भोजन त्याच्याच भाग्यात लिहिलेले आहे. ब्राह्मणीला खूपच वाईट वाटले, कारण तिने खूपच मेहनतीने अन्न शिजवले होते. परंतु प्राण्यांच्या बाबतीत तिच्या मनात सुद्धा प्रेम आणि आदर होता. म्हणूनच ब्राह्मणीने खूप प्रेमाने त्या ताटातील सर्व भोजन त्या कुत्र्याला खाऊ घातले. खीर, पुरी अशा वेगवेगळ्या पक्वानांचा स्वाद घेऊन हिरा नावाचा कुत्रा खूपच प्रसन्न झाला आणि त्याने ब्राह्मण आणि ब्राह्मणीला खूप शुभ आशीर्वाद दिले आणि परत येऊन त्या झाडाखाली बसला. तो त्याच्या मित्राची म्हणजे मोतीची वाट पाहू लागला. इकडे मोतीसुद्धा अन्नाचा शोध घेत घेत एका सावकाराच्या घरी पोहोचला. सावकार सुद्धा भोजन करण्यासाठी बसत होता. इतक्यात मोतीने त्याच्या ताटात तोंड घातले आणि पुरी तोंडात घेऊन दरवाजाजवळ येऊन बसून खाऊ लागला. इकडे सावकाराला त्या कुत्र्याच्या कृत्याचा खूप राग आला. तो क्रोधाने लालबुंद झाला.
त्याने एक मोठी काठी घेतली आणि कुत्र्याच्या पाठीमागे जाऊन त्याच्या पाठीत जोरात काठीचा फटका मारला. बिचारा मोती निश्चितपणे पुरी खात होता आणि जशी सावकाराने त्याच्या पाठीत काठी मारली तसा त्या काठीचा फटका इतका जोरात होता की तो तेथेच बसून राहिला. त्याची कंबर पूर्णपणे तुटून गेली होती. तो सरपटत सरपटत तिथून निघू लागला. मोतीने स्वप्नात सुद्धा या गोष्टीचा विचार केला नव्हता की एक पुरी खाल्ल्याबद्दल त्याला इतकी मोठी शिक्षा दिली जाईल. मनुष्य हा नेहमी स्वार्थी प्राणी आहे हे त्याला माहीत होतं, परंतु इतका निर्दयी सुद्धा आहे हे त्याला माहीत नव्हतं. इकडे त्याचा मित्र हिरा त्या झाडाखाली बसून त्याच्या मित्राची येण्याची वाट पाहत होता. तो विचार करू लागला, खूपच वेळ झाला आहे, अजूनही माझा मित्र परत आला नाही. तो कुठल्या संकटात तरी सापडला नसेल ना? आणि हाच विचार करून हिरा मोतीला शोधण्यासाठी गावाच्या दिशेने निघाला. गावाजवळ पोहोचताच त्याला त्याचा मित्र मोती दिसला. तो सरपटत कसंबसं गावाच्या बाहेर आला होता. त्याच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. तो त्याच्या दोन पायाच्या जोरावर सरपटत तिथपर्यंत पोहोचला होता. हिराने मोतीची तुटलेली कंबर पाहिली तेव्हा त्याला खूपच वाईट वाटले. तो त्याला विचारू लागला, अरे मित्रा, तुझी ही अवस्था कुठल्या पापीने केली आहे? तेव्हा मोतीने रडत रडत त्या सावकाराचा निर्दयी स्वभाव त्याच्या मित्राला हिराला सांगितला. सावकाराच्या दुष्ट स्वभावाचा हिराला खूप राग आला, परंतु राग येऊन सुद्धा तो काय करू शकत होता? तो एक मुका प्राणी होता. मोती म्हणाला, हे मित्रा, आता माझं जगणं आणि मरणं एकच झालं आहे. सावकाराने माझी कंबर तोडली आहे, त्यामुळे मी आता तीर्थयात्रा सुद्धा करू शकत नाही. आता या तुटलेल्या कमरेसोबत मी आता जगू इच्छित नाही. मला तू कसं तरी इथून घेऊन चल आणि आता मला माझ्या प्राणाचा त्याग करायचा आहे. हिरा मोतीला तिथून घेऊन गेला. मोतीने नदीत उडी मारून त्याच्या प्राणाचा त्याग केला. हिराने सुद्धा त्याच्या मित्रासोबत प्राण त्याग करण्याचा निश्चय केला आणि अशा प्रकारे दोन्ही कुत्रे त्या नदीत उडी मारून त्यांच्या प्राणाचा त्याग करतात. तीर्थयात्रा करण्याच्या उद्देशाने ते निघाले होते, त्यामुळे देवाने त्याचे त्यांचे सर्व पाप क्षमा केले होते आणि त्या दोघांनाही मनुष्य शरीरामध्ये पाठवण्याचा निश्चय केला.
देवाच्या कृपेने हिराने त्याच ब्राह्मणाच्या घरात जन्म घेतला आणि मोतीने सावकाराच्या घरात जन्म घेतला. योगायोगाने दोघांच्याही घरी दोघेही पहिलेच अपत्य होते. खूप काळानंतर सावकाराच्या घरात एका पुत्राचा जन्म झाला होता आणि हाच आनंद सावकाराने खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला. पूर्ण नगरीला त्याने मेजवानी दिली. अजून त्याच्या आनंदाला सुरुवात झाली होती की सावकाराला बातमी मिळाली की त्याला त्याच्या व्यापारामध्ये खूप मोठे नुकसान झाले आहे आणि त्याच्या गोदामाला आग लागली आहे. हे पाहून सावकाराला खूप मोठा धक्का बसला. सावकार अजून त्या धक्क्यातून सावरलाच नव्हता की त्याच्या पत्नीला खूप मोठा आजार झाला. सावकाराची सर्व संपत्ती पत्नीच्या उपचारामध्ये निघून गेली. इकडे हिरा कुत्रा जेव्हा ब्राह्मणाच्या घरी मुलगा म्हणून जन्म झाल्या झाल्या ब्राह्मणाला राजाच्या घरी मोठ्या पदावरती नोकरी मिळाली. ब्राह्मणाच्या सल्ल्यानुसार राजाचा राज्यकारभार खूप चांगल्या पद्धतीने चालू लागला. कोणतेही युद्ध राजा हरत नव्हता, कारण तो ब्राह्मण त्या राजाला खूप चांगल्या रणनीती बनवून द्यायचा. काही दिवसानंतर राजाने ब्राह्मणाला प्रधानमंत्री म्हणून घोषित केले. तो गरीब ब्राह्मण पूर्ण राज्याचा प्रधानमंत्री झाला. इकडे ब्राह्मणाचा मुलगा खूप मोठा विद्वान होत चालला होता. त्याने त्याच्या वडिलांचे नाव खूपच मोठे केले. इकडे सावकाराचा मुलगा मोठा झाल्यावर पूर्णपणे वाया गेला. तो सावकाराचे जे काही उरलं सुरलं धन होतं, जी काही संपत्ती होती, ती त्याने त्याच्या वाईट सवयीमध्ये संपवून टाकली. सावकार त्याला काहीही म्हणायचा तेव्हा त्याचा मुलगा त्याला मारायचा आणि त्याला वाईट शब्द बोलायचा. एके दिवशी त्याच्या मुलाने त्याला काठीने इतके मारले की त्या सावकाराची कंबर तुटली. आता तो सावकार चालू सुद्धा शकत नव्हता. पूर्ण दिवस घरात झोपूनच तो त्याने केलेल्या कुकर्माची शिक्षा भोगत होता. एके दिवशी सावकार आपल्या पत्नीला म्हणाला, हे भाग्यवान, माहीत नाही आपण कोणते पाप केले आहे ज्यामुळे आपल्या घरात असा पुत्र जन्माला आला आहे. असा पुत्र असण्यापेक्षा मला मुलगा नसलेलाच बरा होता. तेव्हा त्यांची पत्नी म्हणाली, तुम्हाला आठवते का, एका कुत्र्याच्या पाठीत काठी मारून तुम्ही त्याची कंबर तोडली होती आणि कदाचित त्याच पापाची शिक्षा आपल्या दोघांना मिळत आहे.
असं म्हणतात, चांगल्या वाईट कर्माचं फळ म्हणजे आपल्याला चांगले वाईट संतान मिळतात. आपले पाप पुण्यच आपल्या घरात मुलगा मुलगी बनून जन्म घेत असतात. जर संतान सुख देणारी असेल तर समजून जायचं की आपल्या चांगल्या कर्माचे फळ आहे, आणि संतान जर का दुःख देणारी असेल तर समजून जायचं की हे आपल्या वाईट कर्माचे फळ आहे. सावकार त्याच्या कर्मांना आठवत रोज रोज तडफडत होता. जसं करावं तसं भरावं. तुम्ही जे पेरलेले आहे तेच उगवणार आहे. म्हणून चांगल्या कर्माचे बीज पेरायला सुरुवात करा. त्याची चांगलीच फळं आपल्याला भविष्यात मिळणार आहेत. कारण आपण केलेले चांगलं वाईट कर्म हे आपला शोध घेत आपल्याकडे परत येतच असतं. ते आपला पिच्छा कधीच सोडत नाही. म्हणूनच जास्तीत जास्त पुण्याईने आपली झोळी भरण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ हा बोधपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.